आमदार निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीने शिवपुत्र संभाजी महानाट्य आयोजित करण्यात आले असून चार दिवसांच्या या महानाट्याच्या कार्यक्रमात रोज वेगवेगळे राजकीय पदाधिकारी भेटींतून आमदार निलेश लंके यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देत आहेत महानाट्याच्या तिसऱ्या दिवशी कोपरगावचे युवा नेते विवेक कोल्हे यांनी आमदार निलेश लंके यांच्या महानाट्यास भेट दिली यावेळी आमदार लंके यांच्या राजकीय वाटचालीस त्यांनी शुभेच्छा दिल्या

राजकीय नाट्य ठोकवलेलं आहे खरंतर शिवाजी महाराजांनी आठवडा पंढर जाती महाराज अनुदान बरोबर घेऊन या ठिकाणी स्वराज्य निर्माण केलं आणि त्याच पद्धतीने शिवाजी महाराजांचा मौल्य म्हणून या ठिकाणी आदरणीय निर्माण करण्यास काम या ठिकाणी केलेलं आहे सगळी मंडळी काम करत आहे फुजबळ महाराजांच्या ताकदीने महाराजांनी त्या ठिकाणी भरगी आक्रमक पळून लावलं औरंगजेबाच्या दरबारात त्याला अपमान झाला त्या ठिकाणी त्यांचा खरेबळ सुरून महाराजांनी खरंतर प्रत्युत्तर दिलं होतं त्याच्यामुळं कडक आणि स्पष्ट बोलणारे ने नेते आपल्या रक्तात खरंतर लाचारी नाही आणि त्याच पद्धतीने आज या ठिकाणी त्यांचं कार्य चालू आहे करोना काळामध्ये त्यांनी काम केलं अतिशय धडपडीचा कार्यकर्ता म्हणून संबंध महाराष्ट्र नेते म्हणून त्यांना ओळखतो आणि अशा लोकनेतेच्या वाढदिवसा खुले परिवाराच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या आणि शुभेच्छा देतो त्यांच्या देशाची समाजाची विशेषतः नगरची सेवा प्रार्थना करतो एक लवकर आम्ही बोलले आणि आम्ही दोघे त्यांच्या मार्गावर उपस्थित आहे त्याचा कुठलाही राजकीय अर्थ काढून परंतु चांगलं काम असलेल्या माणसाचं एक सन्मानाने या ठिकाणी आम्हाला निमंत्रित केलं आता लंके तारी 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 ले ते नसून डॉक्टर नसते पण चांगले चांगले राष्ट्रीय आजार बरे करू आहे आणि जिल्ह्याला लागलेलं कॅन्सर हे साहेब